नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घट कधी उठवावे, उपवास कधी सोडावा आणि देव कधी हलवावे. तुम्ही जर अखंड दिवा लावलाच असेल तर तो अखंड दिवा कधी उचलावा याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग बघा, बावीस तारखेला घटस्थापना झालेली होती आणि बघता बघता नवमी आणि दशमी सुद्धा जवळ आलेली आहे. आणि दशमी म्हणजेच ज दसरा. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहेत ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला सुद्धा घट हलवले जातात. तर नव रात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजेच देवी आईच्या रू नऊ रूपाचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये केले जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवसाचे म्हणजेच नवरत्नाचे उपवास करतात, बरेच जण उठता बसता असेही उपवास करतात. तर नवरात्रीचे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा खायचा आहे आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते ती कडाकणी केली जाते तर ती कोणत्या माळेला करायची असते आणि देवीला अर्पण करायची असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घट हलवताना तो घट कोणत्या दिशेला हलवायचा असतो तो सुद्धा आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण आपल्या देवघरामधील घटी बसवलेले असतात, मग तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण देव हे पानावर बसवतात, विड्याच्या पानावर वर बसवतात व आणि कधी हलवायचे ते देव आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची. अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा. आणि त्याचबरोबर बरेच जण नव्याण्णव टक्के लोक बघा या तीन चुका करतात. तर ह्या तीन चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे बघा आपल्याला या नवरात्रीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होत असते. तर या चुका कोणत्या आहेत, घट हलवत असताना तो पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता बघूयात नवरात्रीची सांगता म्हणजेच घट जे आहेत बसवलेले तर ते आपल्याला कधी हलवायचे आहेत, घट हे कधी उठ उठत आहेत. तर यावर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी तिथी आलेली आहे, म्हणजेच महानवमी. आणि महानवमीला एक ऑक्टोबरला बुधवारी घट हे उठत आहे किंवा घट हे हलवले जाणार आहे.
आता जर तुमच्या घरची परंपरा अशी असेल की नवमीच्या तुमच्या घरामध्ये घट हे हलवले जात असतील तर एक ऑक्टोबरला बुधवारी महानवमीला घट हे हलवले जाणार आहे, उठवले जाणार आहे. आणि बघा, बऱ्याचशा घरामध्ये अशी देखील पद्धत असते, बऱ्याचशा भागामध्ये अशी सुद्धा पद्धत असते की दसऱ्या दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी घट हा उठवले जातात, हलवले जातात. जर तुमच्या घरचा किंवा भागाची अशी पद्धत असेल की दस दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दशमी म्हणजे विजयादशमी आहे, दसरा आहे, त्या दिवशी तुम्ही घट हे हलवू शकता. जशी तुमची परंपरा आहे, पूर्वापार जशी पद्धत तुमच्या घरामध्ये चालत आलेली आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही घट हलवायचे आहेत. जर तुमची अशी पद्धत असेल की न महानवमीला घट हलवायचे तर एक ऑक्टोबरला बुधवारी नवमीला घट हलवायचे आहे. आणि जर दस दसऱ्याच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तर तुमच्या घरामध्ये तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी तुम्ही दुसऱ्या दिवशी नवमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दशमीला घट हलवायचे आहे. तर बघा, ह्या सगळ्यांना तुम्ही ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा. आता घट ज्या दिवशी हलतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्यच केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे. घट उठवताना किंवा तुम्ही घट जर दुस दुसऱ्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्याच्या दिवशीसुद्धा करता येतो. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात, पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते आणि त्यानंतर जो आहे तो घट हलवला जातो. आणि घट हलवण्याच्या नंतर उपवास जो आहे तो आपल्या अष्टमीचा उपवास असू द्या किंवा नवमी म्हणजे नऊ दिवसाचा उपवास असू द्या, ते सोडले जातात. आणि त्याचमुळे आणि पुरणाच्या स्वयंपाकाव्यतिरिक्त सुद्धा तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ जरूर बनवा. आता त्यानंतर तुमचे जे घट आहे ते तुम्ही हलवू शकता. आता इथे पुरणाचे दिवे बनवण्याच्या बाबत सुद्धा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर इथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर पुरणाचे अकरा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर अकरा दिवे बनवा. तुमच्याकडे सोळा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर सोळा दिवे बनवा. तुमच्याकडे एकवीस पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असेल तर एकवीस बनवा.
आणि एकवीस पुरणाचे दिवे बनवा, त्यानंतर आरती करा आणि त्यानंतर घट हलवा. समजा तुम्हाला काही कारणामुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा एक पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकता. पण एकदा का हा गोड पदार्थ घट हलवताना, घट उठवताना हा करायचा आणि गोडाचाच नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा. मग तुम्ही खीर करा किंवा मग शिरा करा किंवा काहीही करा, जो गोड नैवेद्य करू शकता. अगदीच काही शक्य नसेल तर दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा तुम्ही घटाला दाखवाय दाखवता येतो. घट हलवताना आपल्याला काय करायचं आहे तर पाच मुलं बोलवायची आहेत किंवा पाच जेंट्स माणसं जे असतील ते बोलवायचे आहेत आणि त्या पाच मुलांना त्या घटाला हात लावायला सांगायचं आहे. तळी ज्याप्रमाणे आपण उचलतो ना त्याचप्रमाणे हा घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. जसे की आई राजे उदे उदे तुळे तुळजा भवानी माता की जय, तो पाच वेळा खालीवर उचलून खाली ठेवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे हा घट जो आहे तो हलवायचा आहे आणि तो घट थोडासा उत्तर दिशेला सरकून ठेवायचा आहे. आणि आलेल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो गोड पदार्थ केलेला आहे तर तो दे तुम्ही त्या मुलांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. कडाकणी पण दिली जाते. तसेच काही ठिकाणी घटामध्ये दही भाताचा प्रसाद पण ठेवला जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला घट जो आहे तो हलवायचा आहे. आता बघूया नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा. तर यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी आलेली आहे आणि महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नववी माळ जी आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजे दसरा दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी आलेले आहे. आता तुमच्याकडे बसता उठता किंवा धरण पारण उपवास करण्याची पद्धत असेल आणि तुमच्याकडे उठ उठवतानाच उपवास किंवा पारण्याचा उपवास हा महाअष्टमीला म्हणजेच अष्टमीला म्हणजेच शारदीय नवरात्राच्या आठवे माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवारी करायचा आहे. एक तारखेला बुधवार तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजेच नवव्या माळेला तर तो उपवास तुम्हाला एक ऑक्टोंबरला रोजी धरायचा आहे आणि दोन ऑक्टोंबर रोजी गुरुवारी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर, घट उठवल्यानंतर उपवास हा सोडावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणे टाळायचे आहे. उपवास सो सोडताना सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेली असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा तेच जे ताट दाखवले आहे ते घटाला जे दाखवलेले आहे तेच तुम्ही उपवास सोडायला घ्यायचं आहे.
किंवा जो गोड पदार्थ तुम्ही घटाला बनवलेला आहे, घटाला नैवेद्य म्हणून दाखवला आहे, तो पदार्थ आधी तुम्हाला सेवन करायचा आहे. म्हणजेच सांगण्याचं तात्पर्य हे आहे की जो काही गोड पदार्थ तुम्ही केलेला आहे तो गोड पदार्थ खाऊन तुम्ही उपवास म्हणजेच पारणं सोडायचं आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यासारखे पदार्थ बनवू शकता. शक्यतो कांदा लसूण याचा वापर आपण त्या अन्न पदार्थामध्ये टाळायचा आहे आणि असेच अन्नपदार्थ आपण सेवन करायचे आहे की ज्यामध्ये कांदा लसूण नसेल. आपल्याला यामध्ये मसूर डाळ किंवा वांगी या पदार्थाचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर निंबू चिरणे किंवा निंबू पिळणे हे अन्नपदार्थामध्ये तर हे देखील आपल्याला टाळायचं आहे, निंबू कापायचं नाही आहे. तर आता बघूया कडाकणी कधी करायची आहे, घटाला ती कधी बांधायची. तर कडाकणी म्हणजे काय, तर एक गोड पदार्थ असतो, त्या गोड पुऱ्या असतात. अशा गोड पुऱ्या बनवल्या जातात. बऱ्याचशा घरामध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही घरामध्ये गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून ही कडाकणी बनवली जाते. त्याचबरोबर देवीला याच पिठाच्या पाच सौभाग्य अलंकार बनवले जातात, म्हणजे जसे की जोडवी आहे, वेणीफणी, पान सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा, असे विविध सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असते तर गोड अशी पुरी असते आणि त्याची माळ देवीला अर्पण केली जाते, तो नैवेद्य दाखवला जातो. तर हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी पाचव्या माळेला दाखवला जातो आणि काही ठिकाणी तो सप्तमीला म्हणजे सातव्या माळेला सुद्धा दाखवला जातो. काही ठिकाणी अष्टमीला तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. ज्याप्रमाणे तुमच्या घराची पद्धत आहे त्याप्रमाणे आपल्याला कडाकण्या बनवायच्या आहेत आणि त्याच माळेला त्या घटाला अर्पण करायचे आहेत किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देखील तुम्ही त्या अर्पण करू शकता. बघा, ज्या पद्धतीने तुमच्या घराची पद्धत आहे तशीच कडाकणी बनवायची आहे. त्याच माळेला तुम्हाला ती घटाला बांधायची सुद्धा आहे किंवा देवीला अर्पण करायचे आहे. तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी म्हणून वेगळ्या प्रकारचं बनवू शकता, पण जशी पद्धत आहे तशीच कडाकणी बनवा, देवीला अर्पण करा. आत आणि जे पाच सौभाग्य अलंकार केलेले असतात देवीला ते दाखव देखील त्या कडाकण्याबरोबरच आपल्याला त्या माळेमध्ये बनवायचे आहे, ओवाळायचे आहे आणि ते देवीला त्याची माळ अर्पण करायची आहे. आता बघूया देवी हे कधी हलवायची किंवा उठवायची असतात. तर बघा, घट हे महानवमीला उठणार आहेत, हलवले जाणार आहेत, म्हणजे एक ऑक्टोबरला बुधवारी हलणार आहे. तर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता द दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी देव हलवायचे आहे. देवाची पूजा ही दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी करायची असते. जे जे देव आपण पानावर बसवलेले असतात, घटी बसवलेली असतात, तर ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायची असतात.
आणि विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला देवाची देवपूजा जी आहे ती करायची असते. पण तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर मग तुम्ही महानवमीला सुद्धा ती करू शकता. त्यानंतर बघा, जो घट आहे तर तो हलवल्यानंतर त्या घटातलं जे पाणी आहे ते घरातील जे झाड झाडे लावलेले आहे तुम्ही त्या झाडाला अर्पण करा. त्याचबरोबर थोडेसे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. चारही बाजूला प्रत्येक ठिकाणी ते पाणी शिंपडायचं आहे. त्यामध्ये दैवी तत्व हे उतरलेलं असतं. आपल्या कुल देव देवीचं आशीर्वाद असतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे. ज्या सगळ्या माळा, जी विड्याची पानं जे व वगैरे आहेत ते सुद्धा सगळं निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बाकी देव जे आहेत, आता म नवमीच्या दिवशी जरी त तुमच्याकडे घट हलवले जात असतील तर देवपूजा जी आहे ती दशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केली जाते. आता जो अखंड दिवा आहे तर तो कधी उचलायचा बघा. जर तुम्ही घट हलवला असेल तर देखील जो अखंड दिवा आहे तर तो हाताने विझवायचा नाही किंवा फुंकरसुद्धा मारून विझवायचा नाही. त्याचा तो स्वतः मालवला पाहिजे, वि तो विझला पाहिजे. त्यामुळे बघा, स्वतः आपल्याला ही चूक करायची नाही. हे आपण स्वतः विझवतोय अखंड दिवा, कारण आता घट उठलाय आहे, हलवलेला आहे घट, पण अखंड दिवा तुम्ही थोडासा उचलून बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा वगैरे तिथे करायची करायला येत नसेल तर, पण तो स्वतः आपल्याला विझवायचा नाही हे लक्षात ठेवा. दिवा स्वच्छ करून ठेवून द्यायचा आहे आणि आधीच तुम्ही थोडं तेल कमी टाकायला सुरुवात करायची, म्हणजे the the दुसऱ्या दिवशीपर्यंत तेल पुरेल. आणि त्यानंतर त्याचबरोबर घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. आणि बघा, घट उठवल्यानंतर आता मी सांगितलं त्या त्याच पाण्याचं काय करायचं, तर त्याचबरोबर जे एक रुपयाचं नाणं आपण घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि बाकीचे जे साहित्य आहे, ज्या माळा आहेत फुलांच्या, जी मा माती आहे किंवा जे जे साहित्य घटाचं आहे त्या घटासाठी वापरलेलं आहे तर ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. विसर्जित करताना देखील दही भात हे तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचं आहे. थोडासा दही भात तुम्ही त्यासोबत सोडायचा आहे. त्याचबरोबर एक दोन तुम्ही चुका भरपूर जण करतात, ते म्हणजे जो घटाचा नारळ असतो, जे श्रीफळ असते ते देवी ठेवलेलं असतं, ते देवी स्वरूप बनून म्हणून बरेच जण तो तर तो नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद करून खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण जो नारळ पूजलेला असतो त्यामध्ये एक दैवी तत्व उतरलेलं असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद करून खाणं हे तुमच्या घराण्यानुसार ठरवा. तर तो नारळ फोडून खात नसतील तर तुम्ही काय कराय, तर नारळ देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करा.
कारण आपल्याकडे तो नारळ विसर्जित केला जातो, फोडून खाल्ला जात नाही. कारण आपण आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून त्या घटाचा नारळाकडे बघत असतो, त्याला पूजा त्याची पूजा के केली जात असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी सांगितलेले अखंड दिवा स्वतःहून विझवायचा नाही, तो सुरू असेल तोपर्यंत सुरूच राहू द्या, काही हरकत नाही. तो अजून एखाद्या दिवस राहिला तरी दिवा तसाच ठेवत आहे आहे राहिला तरी काही हरकत नाही, पण स्वतःहून तुम्ही अजिबात विझवू नका, फुंकर मारू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे कलशातलं पाणी असतं घटामधलं, तर ते आपल्याला इतर झाडांना टाकायचं, तुळशीला आपल्याला ते पाणी अर्पण करायचं नाही. तर बघा, या वर्षीचा घट कधी उठवायचा ह्याविषयीचे अनेक प्रश्नाची उत्तरे आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.